सकाळी सकाळी महाराष्ट्राच्या राजकारणात धक्के देण्यात तुम्ही माहीर होतात खरं, पण एवढा मोठा धक्का द्याल असं वाटलं नव्हतं दादा. प्रवासात, कामात, मंत्रालयात बसलेला प्रत्येक माणूस बातम्यांकडे बघून स्तब्ध डोळ्यांनी एकच विचार करतोय, हे कसं झालं? शब्दाला जागणारा नेता आणि लाखो बहिणींचे लाडके दादा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार आज महाराष्ट्राला पोरकं करून काळाच्या पडद्याआड निघून गेले. दादांच्या आयुष्यात नेहमी धावपळ असायची, कारण लोकांचा दांडगा विश्वास होता. दादांना भेटलं की काम होणारच. प्रशासनात त्यांचा दरारा होता, पण लोकांना कधीच ती दहशत वाटली नाही, कारण त्यांच्या मागे लोककल्याणकारी नेत्याचं संवेदनशील मन असायचं. सभेत एखादं मजेशीर पात्र भेटलं की दादा त्यांच्यात मिसळून जायचे.
हा, घरी जाऊन बायकोला म्हण, love you, love you, love you.
असं म्हणत ती फक्त सभा नाही तर महाराष्ट्राचा सोशल मीडिया ते गाजवायचे. फाईल्सच्या जंजाळात असूनही गाडी थांबवून मिसळ खाणं, म्हाताऱ्या कोताऱ्यांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांची चौकशी करणं, अशा त्यांच्या किस्स्यांचा तर एक स्वतंत्र ग्रंथ होईल. दादांच्या शासकीय कामाची ही शिस्त त्यांच्या स्वयंशिस्तीमधून आलेली होती. सकाळी 7 वाजता कामाला सुरुवात करणाऱ्या या नेत्याकडे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या नावाची डिरेक्टरी नव्हती, तर त्यांच्या कुटुंबाबद्दल खडानखडा माहिती असलेला विश्वकोश होता. ग्रामपंचायत असो वा केंद्रीय मंत्रालय, प्रत्येक प्रश्नाची जाण असलेला हा विजनरी नेता होता. शरद पवार साहेबांच्या तालमीत घडले असले तरी स्वतःची एक वेगळी भन्नाट ओळख निर्माण केली होती. बरेचदा दादांची तुलना साहेबांशी व्हायची, पण दादा कामात एकदम चाबूक होते. त्यामुळे अजित दादा हा स्वतंत्र ब्रँड तयार झाला. पिंपरी चिंचवड शहराचा कायापालट असो किंवा राज्यातील सिंचन प्रकल्पांना दिलेली गती, कोरोनाच्या काळात कमीत कमी वेळेत उभारलेले जम्बो कोविड सेंटर असो वा महिला सशक्तीकरणासाठी केलेली लाडकी बहीण योजना, नेहमीच गतिशील विकासाला आणि स्वयंपूर्णतेला चालना दिली. 1982 पासूनची सहकारी क्षेत्रातली घोडदौड ते 8 वेळा बारामतीतून आमदार म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून येण्याचा दादांचा पराक्रम अवघ्या महाराष्ट्राने नेहमीच कौतुकाने पाहिला. आता काही दिवसात अर्थसंकल्पीय अधिवेशन येईल, पण सभागृहात बजेट मांडताना एखादा शेर, एखादी टोलेबाजी आणि प्रशासनाचे कान टोचणारा तो खणखणीत आवाज आता ऐकायला येणार नाही. इनका तो पता नहीं, मैं तो शपथ लेने वाला हूँ म्हणत पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेणारे दादा आपल्याला दिसणार नाही. आज बारामती सुन्न आहे. अनेक कार्यकर्ते धाय मोकलून रडतायत. मंत्रालयातील त्यांच्या दालनात शांतता पसरली आणि प्रत्येक लाडक्या बहिणीच्या डोळ्यात पाणी आहे. आज दादांची ती धावपळ कायमची थांबली. राजकारणाच्या पलीकडे जाऊन एका कुटुंबासारखी माया लावणाऱ्या, पहाटेच्या दवबिंदूसोबत कामाला लागणाऱ्या आणि शब्दासाठी मरण सोसणाऱ्या महाराष्ट्राच्या लाडक्या दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्राच्या मातीला तुमचा अभिमान होता, आहे आणि सदैव राहील. पुन्हा या, याच महाराष्ट्रात, याच मातीत आणि याच वेगाने.
मी काम करून दाखवलं. मी कामाचा माणूस आहे. मी कामाचाच माणूस आहे.